नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, या व्हिडिओवर तुम्ही थंबनेल पाहून आला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा, NMS मधील आपण संख्या मालिका बघा, संख्या मालिकावर 100% तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि प्रश्न काय असतो तर संख्या मालिकामधील चुकीचे किंवा विसंगत पद ओळखा. बघा, तर आपण पहिलाच प्रश्न घेतला आहे संख्या मालिकावरील चुकीचे पद ओळखणे. ओके, बघा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये 100% तुम्हाला NMS मध्ये प्रश्न विचारला जातो. ओके, संख्या मालिकाकडे वळूया आपण. पहिली संख्या मालिका दिली आणि त्या संख्या मालिकामधील तुम्हाला चुकीचे पद शोधायचे. तर इथे 3, 6, 11, 15, 21, 28 दिले. बघा, शॉर्ट ट्रिकने तुम्ही संख्या मालिकेतील चुकीचे पद कसे शोधू शकता. तर इथे करायचे तुम्हाला, इथे 3 दिसत असतील, 3 अधिक 3 करा, 3 अधिक 3 बरोबर येईल तुम्हाला पुढली संख्या 6. परत 6 अधिक 4 करा, बरोबर येईल तुम्हाला 10, 6 आणि 4 10. पण इथं आले हो 11 आले, इथे आले 11. पुढे 10 अधिक 5 करा, पुढली संख्या भेटेल 15. पुढे 15 अधिक 6 करा. आता बघा 3 4 5 6 आला, म्हणजे 15 6 21 भेटेल तुम्हाला. परत 21 अधिक 7 करा, बरोबर भेटेल तुम्हाला 28. म्हणजे 10च्या जागेवर किती आले संख्या मालिकामध्ये 11 ही संख्या आलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 उत्तर 11 हे काय असणार आहे तुमचं संख्या मालिकेतील चुकीचे पद किंवा विसंगत पद असणार आहे. या पुढल्या प्रश्नाकडे वळू. हे प्रश्न लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. पण 100% सांगतो हा प्रश्न तुम्हाला पाठच झालेला असेल. एकदम सुंदर ट्रिकने एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या पुढे मांडलेला आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू. हा सुद्धा प्रश्न आपण एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने समजून घेऊ. 7, 11, 17, 23, 35 आणि 47 ह्याला सुद्धा सोडवायचे कसं बघा. तर 7 अधिक 4 करा, 7 आणि 4 येतील 11, बरोबर 11 अधिक 6 करा, 11 6 येतील 17. पुढे 17 अधिक 8 करा, बरोबर येतील 17 14 1 15 25 आले बघा इथे 23. पुढे 25 अधिक 10 करा, बरोबर येतील 35. ओके, 25 अधिक 10 बरोबर 35. पुढे 35 अधिक 12 बरोबर 47, बरोबर किती 47. नीट समजून घ्या मी ते काय केलंय. तर मी 4, 6, 8, 10 आणि 12 म्हणजे बे 2 4, बे 3 6, बे चौक 8, बे 5 10 आणि बे सकून 12, 7 मध्ये 4 टाका 11 झाले, 11 मध्ये 6 टाका 17 झाले, 17 मध्ये 8 टाका 25 येतात, पण आले तर 23, म्हणजे चुकीचे किंवा विसंगत पद संख्या मालिकेमधील तुमचं 23 असणार आहे. पर्याय क्रमांक 3 उत्तर 23. पुढे बघा, पुन्हा 17 अधिक 8 25 यायला पाहिजे, आले 23. पुन्हा 25 मध्ये 10 टाकले 35 आले पुढले, 35 मध्ये 12 टाका 47 आले पुढले. ओके, या पद्धतीने तुम्हाला संख्या मालिकेमधील चुकीचे पद शोधायचे असतात. आपण लागलीच पुढल्या उदाहरणाकडे वळू. मी पुढले उदाहरण सुद्धा आपल्याला भरपूर उदाहरणं घ्यायची आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. बघा पुढला प्रश्न आपला NMS मधील संख्या मालिकावरील चुकीचे पद ओळखणे. तर क्वेश्चन नंबर थर्ड तिसरा आहे आपला 9 6 25 36 50 64, 9 9 16 25, 9 16 25 36 50 64, 36 50 64. पर्याय नंबर 1 घ्या. बघा पर्याय नंबर 1 दिला 25 25, नंबर 2 36, नंबर 3 16 आणि नंबर 4 पर्याय दिलाय तुम्हाला 50. ओके, या प्रश्नाला पहिल्या पहिल्या आपल्याला उत्तर याचं समजतं, याचं उत्तर असतं 50, कारण की सर्व वर्णसंख्या आहे, जसं की 3चा वर्ग 9, परत 4चा वर्ग 16, परत 5चा वर्ग 25 आणि 6चा वर्ग किती हो 36. आणि इथे बघा, इथे आपल्याला काढायचे बघा 7चा वर्ग 49 आले किती 50, म्हणजे पर्याय क्रमांक 4 काय असणार आहे तुमचा चुकीचे किंवा विसंगत पद असणार आहे, म्हणजेच 8चा वर्ग येईल तुम्हाला पुढला 64, 8चा वर्ग 64. एवढं सोपं आहे बघा, एकदा फक्त समजली ट्रिक समजली की तुम्हाला इझी आणि इझी गोईंग एकदम सोपं जातं. ओके बघा, तर लक्षात घ्या. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 4 कडे. प्रश्न क्रमांक 4 काय दिला आपल्याला ते पाहू आपण. बघा प्रश्न क्रमांक 4 काय दिलाय आपण लागलीच पाहणार आहोत. बघा प्रश्न क्रमांक 4 दिलाय तुम्हाला 720 कॉमा 120, 720 कॉमा 120 कॉमा 24 कॉमा लिहून घ्या माझ्यासोबतच 6 कॉमा 2 कॉमा 0, 6 कॉमा 2 कॉमा 0. आता ह्याला काय करायचे बघा, सिंपली अगोदर मी पर्याय देतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जर पर्याय असतील तर तुम्ही उत्तर इझी गोईंग सोडवू शकाल. 720 बघा, 720 नंबर 2 ला 24, नंबर 3 ला 2 आणि 0.
नंबर 4 ला 0. आता बघा सिंपली काय करायचं तुम्हाला, 720 ला जर आपण 6 ने भागलं तर आपल्याला उत्तर काय निघतंय ते सांगतो तुम्हाला. ह्या 720 ला जर 6 ने भागलं आपण तर 120 निघतंय. कसं बघा, भागाकार करा, 6 1 6 ने 1 उरला, 6 2 12, 0 ला 0. पुढे 120 ला 5 ने भागा, 5 2 10, उरले 2, 5 24, 24 आले. पुढे 24 ला 4 ने भागा, 6 1 4 सकून 24, 6 ला 5 ने भागा, ओके एक मिनिट, सॉरी हा इथे 3 ने भागायचे, 6 5 4 3, ओके 3 2 6 येतील. आता बघा 2 ला आपल्याला 3 ने भागला इथं 2 ला 2 ने भागा 1 यायला पाहिजे होतं, आले किती 0 आले, म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर 0 हे काय असणार आहे, संख्या मालिकेतील चुकीचे पद असणार आहे तुमचं. बघा इथे 6 ने भागा 120 आले पूर्ण संख्या, 5 ने भागलं 24 आलं, 24 ला 4 ने भागलं 6 आलं, 6 ला 3 ने भागलं 2 आले, 2 ला 2 नेच भागलं 1 यायला पाहिजे होतं, आले उत्तर 0. म्हणजे चुकीचे पद काय असणार आहे तुमचा, पर्याय क्रमांक 4 उत्तर 0. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 5 कडे. 5 नंबरचा क्वेश्चन आपल्याला काय दिला ते सुद्धा आपण पाहू. भरपूर प्रश्न घ्यायचे आहेत आपल्याला, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या साठी महत्त्वाचा आहे. NMS साठी खूप गरजेचा हा चॅप्टर आहे. 9 18 32 50, 9, 18, 32, 50, 32, 50, 72 98 128, 72 98 128. इथे बघा सिंपली करायचे तुम्हाला काय, इथं 2चा वर्ग करा, 2चा वर्ग 4, 4ची दुप्पट करा, 4ची दुप्पट, 4ची दुप्पट करा. आता 4ची दुप्पट किती हो, 8. तसंच करा 3चा वर्ग, 3चा वर्ग 9, 9ची दुप्पट, 9ची दुप्पट. आता 9ची दुप्पट किती हो, 9 दोन्ही 18 आली का बघा, 9 दोन्ही 18. तसंच 4ची दुप्पट करा, 4चा वर्ग 16, 16ची दुप्पट 32. पुढे 5चा वर्ग करा, 5चा वर्ग 25, 25ची दुप्पट 50. पुढे 6चा वर्ग करा, 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट 72, 36ची दुप्पट 72. परत 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट 98, 49ची दुप्पट 98. इथं फक्त 9, इथे यायला पाहिजे होते 8, कारण की 2चा वर्ग 4, 4ची दुप्पट 8 येते, म्हणजे इथं आले किती, 9 आले. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा, सॉरी मी पर्याय दिले नाही, पण उत्तर किती येणार आहे तुमचं, 9 हे उत्तर असणार आहे. ओके, या संख्या मालिकेतील चुकीचे पद हे 9 असणार आहे, लक्षात घ्या. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 6 कडे. आपण भरपूर असे प्रश्न घेणार आहोत. ओके, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
या पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक 6 कडे. 5 नंबरचा आपला झालेला आहे. 6 नंबरचा प्रश्न काय दिला आहे ते नक्कीच पहा. बघा 75 72, इथे बघा 75 72 67 67 60 67 60 49 40 आणि 27 27. पर्याय सुद्धा लिहून घ्या माझ्यासोबतच. नंबर 1 72 67, नंबर 1 72, नंबर 2 67, नंबर 30, नंबर 3चा पर्याय घ्या 60 आणि नंबर 4चा 49, नंबर 4चा 49. इथं बघा बरं, सिंपल एक लॉजिक लागतं. इथं जर 75 वजा 3 केले तर 72 येईल तुम्हाला. 75 वजा 3 केले तर 72. परत 72 वजा 5 करून बघा बरं, आता 72 71 70 69 आणि 68 राहिले 67. राईट, ओके. ही ट्रिक लागू होते. 75 मधून 3 गेले 72 राहिले, 72 मधून 5 गेले 67 आले. पुढे 67 मधून 7 वजा करा 60 आले. परत इथे किती आले 60 आले. 60 मधून किती वजा करताल 3 5 7 9 बरोबर 51 येईल तुम्हाला. पण आले किती 49. 51 मधून 11 वजा करा तुम्हाला येईल 40. 40 मधून 13 वजा करा येईल 27. ओके, येईल किती 27. इथे यायला पाहिजे तर 51 आले 49, म्हणजे संख्या मालिकेतील चुकीचे पद हे काय असणार आहे 49 असणार आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर 49. या पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 7 कडे. ओके, एकदम इझी क्वेश्चन आहे, सर्व क्वेश्चन लिहून घ्या आणि खूप महत्त्वाचे सुद्धा आहेत. बघा पुढला प्रश्न आपण बघू 7 नंबरचा. काय दिला आपल्याला 7 नंबरचा प्रश्न? बघा 7 नंबरचा प्रश्न आपल्याला दिला आहे 0, 7 0, 7 28 63 28 63 28 63 124 215 124 215 215 342 342. पर्याय सुद्धा लिहून घ्या माझ्यासोबतच. पर्याय आहेत बघा, नंबर 1 ला 7, नंबर 2 ला 28, नंबर 2 ला 28 आणि नंबर 3 ला 124, नंबर 3 ला 124, आणि नंबर 4ला आहे बघा 342, 342. ह्याला सोडवायचं कसं, नीट लक्ष द्या. बघा इथं काहीच करायचं नाही, तर एकचा घन करायचा आहे. किती करायचा आहे? एकचा घन. पर्याय बघून घ्या, क्वेश्चन सुद्धा बघून घ्या आणि सोडवायला सुरुवात करा. बघा एकचा घन करा, एकचा घन वजा एक, एकचा घन वजा एक, एकचा घन किती? एकचा घन एकच असतो म्हणून एक मधून एक गेला, 0 उत्तर भेटेल तुम्हाला. पुढे दोनचा घन करा, दोनचा घन वजा एक, दोनचा घन 8, 8 वजा 1 7. पुढे तीनचा घन करा, तीनचा घन वजा एक, तीनचा घन 27 वजा 1 बरोबर 26, आले 28. पर्याय क्रमांक 2 उत्तर 28. पुढे चारचा घन करा, चारचा घन वजा एक, चारचा घन 64 वजा 1 बरोबर 63. पाचचा वर्ग, पाचचा घन करा, पुढे पाचचा घन वजा एक, पाचचा घन घन, पाचचा घन 125 वजा 1 बरोबर 124. ओके, तसंच सहाचा घन करा, सातचा घन करा, पुढल्या संख्या तुम्हाला मिळून जातील. ओके, पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 8 कडे. ओके, प्रश्न क्रमांक 8 काय दिला आपण ते लगेच पाहूया. बघा प्रश्न क्रमांक 8 तुम्हाला दिलाय बघा 1 8 27 64. प्रश्न क्रमांक 8 1 8 27, 1 8 27 64 100, 64 100, 1 8 27 64 100, 216 343, 216 343. इथं बघा, इथे सिंपली आपल्याला पर्याय सुद्धा द्यायची गरज नाही. इथे काय दिलंय, एकचा घन दिला, एकचा घन 1, दोनचा घन, दोनचा घन 8, तीनचा घन 27, पुढे चारचा घन 64, पाचचा घन 125 असतो, पण इथे दिलंय तुम्हाला 100, सहाचा घन 216, सातचा घन 343. ओके, या पद्धतीने करायचं आहे. इथे 125 यायला पाहिजे होतं, आले किती 100. या ट्रिकने तुम्ही सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला NMS मध्ये यश मिळेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती गणित, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, बुद्धिमत्ताचे सर्व लाईव्ह क्लाससुद्धा होणार आहात. त्यासाठी लाईव्ह क्लासला नक्कीच जॉईन करा. तुमचे तिथे प्रश्न सांगा की तुम्हाला कोणत्या धड्यावर किती अभ्यास झालेला आहे किंवा कोणत्या धडा तुम्हाला तिथे शिकवायचा आहे, टीच करायचा आहे, तोच आपण लाईव्ह क्लासला घेणार आहोत. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये. बघा, लक्षात घ्या, चुकीचे पदावर अजून भरपूर एक्झाम्पल आहेत आपल्याकडे, जवळजवळ 50 ते 100 एक्झाम्पल आहेत. आपण दुसरा सुद्धा व्हिडिओ चुकीच्या पदावर असे 2 ते 4 व्हिडिओ आपण काढणार आहात. ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघताल अशी आशा आहे आणि NMS मध्ये उत्तीर्ण होताल. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.